शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये भरपूर जणांना जैन, शक्ती, GK, ecozone आणि Crompton कंपन्या निवडायच्या आहेत. यासाठी शेतकरी अजूनही कंपनी निवडायचे थांबले आहेत. आता साईटवर सध्या काही पाच ते सहा नवीन कंपन्या ऍड आहेत, पण आपल्या ग्रुपवर आपण स्पष्ट सांगितले की नवीन कंपनी निवडू नका. बऱ्याचशा कंपनी मटेरियलच देत नाहीत आणि मटेरियल जरी दिले तर ते मटेरियल खूप लो क्वालिटीचं असतं. त्यामुळे जे कंपनीचं आपल्याला माहिती नाही, ज्या कंपनीचं मटेरियल कसं भेटतं हे आपल्याला माहिती नाही, तोपर्यंत त्या कंपनीचं शेतकऱ्यांनी मटेरियल निवडू नये. आता आपल्या ग्रुपच्या मार्फत काल पाहू शकता, या ठिकाणी स्क्रीन शॉट टाकत आहे मी किंवा स्क्रीन रेकॉर्डिंग असेल तर GK कंपनी ज्यावेळेस ऍड ऍड होणार होती त्याच्या अगोदरच आपण संध्याकाळपासून सांगितलं होते की सहा नंतर काल आठ वाजता संध्याकाळी GK कंपनी ऍड झाली, तर आपण ही माहिती सकाळ ग्रुपवर दिली, सकाळी दिली होती, त्याप्रमाणे संध्याकाळी पण दिली होती. यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांना आपल्या ग्रुप मार्फत कंपनी निवडता आली. त्याचबरोबर आज सकाळी पण आपण सकाळी पहाटे चार वाजता ग्रुपवर अपडेट दिलं होते की कंपनी जी आहे ते ऍड होणार आहे, सकाळी सहा नंतर ऍड होणार आहे. तर त्याचप्रमाणे कंपनी आठ वाजता ऍड झालेली आहे. मागच्या वेळेस पण जैन कंपनी असेल, शक्ती कंपनी असेल, या सर्व कंपन्या कधी ऍड होणार ही आपली शंभर टक्के माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटणार आहे. अजूनही आपली कंपनी निवडायची राहिली असेल, आपल्याला जैन कंपनी हवी असेल, ecozone कंपनी हवी असेल, शक्ती कंपनी हवी असेल, GK कंपनी हवी असेल, Crompton कंपनी हवी असेल, ओसवाल कंपनी हवी असेल, तर ह्या आमच्या मेंबरशिप ग्रुपद्वारे तुम्ही शंभर टक्के ती कंपनी निवडू शकता. मित्रांनो, तुम्हाला दीड ते दोन लाखापेक्षा जास्त किमतीचं मटेरियल भेटत असतं. त्या ठिकाणी जर तुम्ही चुकीची कंपनी निवडली तर ते सगळं पैसे तुमचं वाया जाणार, ती गोष्ट लक्षात घ्या. आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला नॉमिनल चार्जेस भरायचे आहेत. हा चार्जेस भरून तुम्ही टॉपची कंपनी निवडू शकता आणि ही कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के मटेरियल पोहोचण्याचं, त्याचबरोबर इतरही काही प्रॉब्लेम येत असेल, भरपूर लोकांना इतरही प्रॉब्लेम येत आहेत, ऑनलाईन काहीतरी प्रॉब्लेम असते, स्टेटसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असते, पण आपला ग्रुप जॉईन केल्यानंतर सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्या ग्रुपवर तुम्हाला तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. ज्या जोपर्यंत तुमच्या शेतात पंप भेटत नाही तोपर्यंत आपल्या ग्रुपचं सहकार्य आपल्याला शंभर टक्के भेटणार आहे. जर कोणी कंपनी निवडायची राहिली असेल किंवा कंपनी निवडली आहे आणि इतर काही प्रॉब्लेम येत असेल, कंपनी सिलेक्ट केली आहे पण पेमेंट तुमचं पेंडिंग दाखवत असेल, तर यासाठी आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. फक्त एक नम्र विनंती आहे, ज्यांना जॉईन करायचे आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. आपला ग्रुप जॉईन करण्यासाठी चार्जेस आहेत, नॉमिनल चार्जेस, ज्यांना पे करायचे आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. तुम्ही मेसेज केला आणि भरपूर वेळ तुमचा नंबर आमच्या व्हॉट्सअपमध्ये पेंडिंग राहिला तर त्या ठिकाणी तुमचा नंबर ऑटोमॅटिकली ब्लॉक होतो. नंतर तुम्हाला त्या नंबरवर आम्हाला मेसेज करता येत नाही, नाही तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. ही सर्वांना नम्र विनंती आहे, ज्यांना जॉईन करायचं आहे फक्त त्यांनीच मेसेज करा. लवकरच या सगळ्या टॉपच्या कंपनी ऍड होणार आहे. ऍड होण्या अगोदर तुम्हाला ग्रुपवर माहिती भेटणार आहे. धन्यवाद.